नमस्कार, मी nitadev. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Padmavati jewellers Barshi येथे झालेल्या चोरीच्या तातडीने तपासाची गरज. उपविभागीय police अधिकाऱ्यांना ब्राह्मण महासंघाचे निवेदन. barshi शहरातील चहूबाजूंनी रहिवासी वस्तीतील तानाजी चौकातील श्री प्लाझा व्यापार संकुलामध्ये असलेल्या भगवंत पौळ यांच्या पद्मावती ज्वेलर्समध्ये 2 कोटी रुपयांच्या दागिन्यांची दुकान फोडून चोरी झाली आहे. त्यामुळे पौळ कुटुंबियांना जबरदस्त आर्थिक आणि मानसिक धक्का बसला आहे. तानाजी चौक हा barshi शहरातील मध्यवर्ती भाग आहे. अशा भागात झालेली ही चोरी नागरिकांना आणि व्यापारी दुकानदारांना भयभीत करणारी आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलिसांनी तातडीने हालचाल करून प्रभावी तपास मोहीम राबवून चोरट्यांचा शोध घेऊन लवकरात लवकर मुद्देमाल हस्तगत करण्याची गरज आहे. ही चोरी करताना चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरावर स्प्रे मारल्याची तसेच सदर चोरटे हे मारुती अल्टो गाडीतून आल्याचे निदर्शनास आले आहे. याचा अर्थ हे चोरटे पूर्व तयारीनिशी आल्याचे दिसते. त्यामुळे नागरिकांचे मनोधैर्य खचू नये यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही या प्रकरणात हस्तक्षेप करणे गरजेचे आहे. या प्रकरणाच्या तपासाच्या शीघ्र तपासासाठी उपविभागीय police अधिकारी जालिंदर नालकुल यांना ब्राह्मण महासंघाने निवेदन दिले आहे. उपविभागीय police अधिकारी जालिंदर नालकुल व शहर police निरीक्षक अण्णासाहेब मांजरे हे दोघेही कर्तव्यदक्ष police अधिकारी आहेत. त्यांनी या प्रकरणाचा तातडीने तपास लावावा अशी अपेक्षा आहे. हा प्रश्न केवळ एका समाजाचा नाही, तर तो सर्वच छोटे मोठे दुकानदार, व्यापारी आणि व्यावसायिकांचा आहे. या चोरीमुळे पौळ कुटुंबियांवर अक्षरशः अडचणींचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे सर्वच व्यापारी संघटनांनी एकत्र येऊन या प्रकरणात भूमिका घेण्याची गरज आहे.